एक वेगळीच आणि हृदयद्रावक घटना कोल्हापूरमधल्या कबनूरमध्ये घडलेली आहे. चिंतामणी कॉलनी येथे राहणाऱ्या कुसुम यांचे राहत्या घरी मंगळवारी पहाटे तीनच्या सुमारास वृद्धकाळाने निधन झाले. आईच्या निधनाची वार्ता समजल्यानंतर अंतिम दर्शनासाठी वाळवा येथे राहणारी त्यांची मुलगी अनिता ही कबनूर येथील घरी साडेपाचच्या सुमारास पोहोचली. आईचा मृतदेह पाहून धक्का बसल्याने अनिता जागीच कोसळल्या. त्यांना सर्वप्रथम खाजगी व नंतर इचलकरंजीमधील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचारासाठी नेले. डॉक्टरांनी रुग्णालयात येण्यापूर्वीच हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झाल्याचे सांगितले. आई कुसुम यांच्या पश्चात दोन मुले नातवंडे व अनिता यांच्या पश्चात दोन मुली नातवंडे असा परिवार आहे. कुसुम यांच्यावर फरांडे मळा येथील स्मशानभूमीत तर मुलगी अनिता हिच्यावर कळवा वाळवा येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत. मायलेकीचे एकाच दिवशी निधन झाले. मायलेकींनी एकाच दिवशी जगाचा निरोप घेतल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. कबनूर येथील चिंतामणी कॉलनीमध्ये मंगळवारी कुसुम विनायक नाकील व अनिता अनिल इगाते या मायलेकीचे एकाच दिवशी निधन झाले. सध्या या घटनेनंतर संपूर्ण कोल्हापुरात हळहळ व्यक्त केली जात आहे.